आज आपण बनवला आहे ग्रीन चिकन. मसाल्यात लटपट असा ग्रीन चिकन बनवला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, कलर खूप छान असा ग्रीन चिकन बनवला आहे. हॉटेल आणि धाबा स्टाईल सारखा ग्रीन चिकन रेडी केला आहे. तुम्ही भाकरी, नान, पराठा, लच्छा पराठा, रुमाली रोटी याबरोबर खाऊ शकता. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या रेसिपीचा. कोणते कोणते इंग्रेडिएंट वापरले आहेत सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर आपला चिकन आहे ना खूप छान प्रकारे मॅरिनेशन करून झाला आहे. आता याला आहे ना एक 15 ते 20 मिनिटं रेस्ट देऊया. तोपर्यंत आहे ना फ्राय पॅनमध्ये आपला कांदा टोमॅटो भाजून आहे ना एक पेस्ट प्युरी बनवून घेऊया. चांगली अशी ग्रेव्ही बनवून तयार करूया. पाहू शकता मित्रांनो, आपला जो कांदा आहे ना गोल्डन कलर आला आहे, मस्तपैकी मऊ झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता कांद्याची, छान प्रकारे तेलात शिजला. आता या स्टेजवर काय करूया, एक छोटा चम्मच आहे ना चिकन मसाला घालूया, थोडीशी घालूया हळद आणि एक चम्मच घालूया त्याच्यात धनिया पावडर. आणि हे मसाले आहेत ना कांद्यामध्ये फ्राय करून घेऊया. तर घालूया या स्टेजवर फ्रेश कोथिंबीर. पाहू शकतात त्या फ्रेश कोथिंबीर कापून घेतली आहे, ती कोथिंबीर घालूया. गॅसचा फ्लेम करूया बंद आणि ठेवूया एक 10 मिनिटं मंद आचेवर. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत ग्रीन चिकन. तर ग्रीन चिकन बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट वापरले आहेत ना, तर तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. तर चला सुरू करूया. ग्रीन चिकन बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतल्यात सर्वात अगोदर ते जाणून घ्या आणि रेसिपी एकदा बनवा, आनंद घ्या, डिशचा स्वाद घ्या. तर मित्रांनो, हा आहे 1.5 किलोच्या लगभग चिकन, स्वच्छ धुवून घेतला आहे, चांगला वॉश केला आहे. पीसेस तुम्ही पाहू शकता खूप छान आहेत. त्याचबरोबर इथे घेतलाय कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे ग्रेव्हीसाठी. 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आहे, 2 टोमॅटोचा यूज केला आहे, वापर केला आहे आपण. त्यानंतर इथे खडे मसाले आहेत, त्याच्यात साबूत धणे आहेत, लाल मिरची आहे, छोटी इलायची आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे, मोठी इलायची आहे, काळा मिरी आहे. खूप सारे खडे मसाले घेतले आहेत. पाहू शकता तुम्ही, लवंग सुद्धा आहे आणि त्रिफळ सुद्धा आहेत.
आणि तेजपत्ता सुद्धा घेतला आहे. त्यानंतर इथे आहे फेटलेली दही आणि हे आहेत घरगुती मसाले. सर्वात अगोदर हळद, धनिया पावडर आहे आणि त्यानंतर हा आहे चिकन मटन मसाला, हा आहे आगरी लाल मसाला. फ्रेश कोथिंबीर घेतली आहे ग्रीन चिकन बनवण्यासाठी, खूप जास्त प्रमाणात अशी कोथिंबीर घेतली आहे. इथे आहे लसूण, हे आहेत हिरव्या मिरच्या, जिरा आहे आणि त्यानंतर अद्रक आहे आणि कढीपत्ता आहे. तर मित्रांनो आता काय करूया, सर्वात अगोदर ग्रीन चिकनसाठी आपण आहे ना एक पेस्ट बनवूया. तर सर्वात अगोदर ही जी कोथिंबीर आहे ना, पाहू शकता तुम्ही कोथिंबीर, त्यानंतर लसूण आहे, हिरव्या मिरच्या आहेत, अद्रक आहे, कढीपत्ता आहे आणि त्याचबरोबर जिरा आहे. यांना आहे ना एक मिक्सर जारला आहे ना छान अशी त्याची पेस्ट बनवून घेऊया ग्रीन चिकनच्या मॅरिनेट. तर मिक्सर जार घेतला आहे, त्याच्यात जेवढे पण आपले जे मसाले होते ना, कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण, जिरा वगैरे घातलंय. आता याला काय करूया, छानशी अशी पेस्ट बनवूया, प्युरी बनवूया. आणि इथे घेतलाय फ्राय पॅन. फ्राय पॅनला आहे ना थोडं गरम करूया. फ्राय पॅनमध्ये जे आपले खडे मसाले आहेत ना त्यांना आपल्याला छान प्रकारे असा रोस्ट करायचा आहे. पाहू शकता तुम्ही खडे मसाले, साबूत धणे, मिरची, दालचिनी, तेजपत्ता, लवंग आहे, त्रिफळ आहे, त्यांना सर्वांना एकजीव मिक्स करायचे छान प्रकारे आणि रोस्ट करून घ्यायचे मंद आचेवर, मंद गॅसवर त्यांना छान प्रकारे असं भाजून घ्यायचं आहे. तर चला त्यांना भाजून घेऊया मंद आचेवर. एक छानसा असा फ्लेवर येईल, थोडा जिरा सुद्धा ऍड केला आहे.
आपले जे खडे मसाले आहेत ना त्यांना छान प्रकारे रोस्ट करूया मंद गॅसवर, आचेवर. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आणि स्लो गॅसवर आहे ना त्यांना छान प्रकारे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून चांगला असा अरोमा स्वाद येईल आणि छानशी अशी त्याची एक पावडर बनेल आणि तीच पावडर आपण आज ग्रीन चिकनमध्ये वापरणार आहोत. तर चला यांना भाजून घेतलाय, थंड करूया आणि ही जी आपण पेस्ट बनवणार आहे ना ग्रीन चिकनसाठी ती सुद्धा वाटण करून घेऊया.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही छान अशी पेस्ट बनवली आहे. जो आपला हिरवा वाटण होतं ना, मिरची, कोथिंबीर होती, अद्रक होती, त्याचबरोबर लसूण आणि कढीपत्ता घालून आणि थोडं पाणी घालून छान अशी पेस्ट बनवली आहे आपल्या ग्रीन चिकनच्या मॅरिनेशनसाठी. खूप छान अशी पेस्ट बनवली आणि त्याचबरोबर हे जे खडे मसाले आहेत ना, तेजपत्ता, लाल मिरची आहे, धणे आहेत, छोटी विलायची, मोठी विलायची आहे ना, यांना सुद्धा मिक्सरमध्ये ना छान प्रकारे ग्राइंड करायचं आहे आणि याची सुद्धा एक छानशी अशी पावडर बनवून घ्या. तर पाहू शकता मित्रांनो, मिक्सर ग्राइंडरला आहेत ना आपले जे खडे मसाले होते ना, गरम मसाले हलके रोस्ट करून आहे ना, त्या छान अशी पावडर बनवली आहे. तुम्ही पाहू शकता खूप स्मूथ अशी पावडर रेडी केली आहे. गरम मसाले रेडी झाले आहेत आणि त्याचबरोबर हा जो हिरवा वाटण आहे ना तो सुद्धा छान प्रकारे आपण वाटून घेतला आहे. तर चला मॅरिनेशन करूया ग्रीन चिकनसाठी. तर हा आहे 1.25 किलो 1.5 किलोच्या लगभग चिकन स्वच्छ धुवून घेतलाय. आता सर्वात अगोदर काय करूया, एक बाउल घेतला आहे, पाहू शकता तुम्ही मॅरिनेशनसाठी. त्याच्यात आहे ना हा चिकन आहे ना घालूया छान प्रकारे आणि त्याला मॅरिनेशन करून घेऊया.
तर चिकन तर बाउलमध्ये काढलं. आता सर्वात अगोदर आहे ना आपले जे लाल मसाले ते घालूया. 2 चम्मच घालूया आपला आगरी लाल तिखट मसाला, छोटे चम्मच आहेत, 2 घालायचे आहेत, 2 चम्मच. आणि त्यानंतर घालूया 1 चम्मच हळदीचा, हळदी पावडर घालूया. आणि त्यानंतर घालूया चिकन मसाल्याचे 2 चम्मच, ते सुद्धा 2 चम्मच घालायचे आहेत. आपण ग्रीन चिकन बनवतोय. त्यानंतर घालूया धनिया पावडर 1 चम्मच, तो सुद्धा घालायचा आहे. त्यानंतर जे आपण मसाला ग्राइंड केलेले ना अख्खे मसाले ते सुद्धा 1 चम्मच घालायचं आहे. त्यानंतर दही घालायची आहे, फेटून घेतली आहे छान प्रकारे. आणि जो तो आपला हिरवं वाटण जे आपण पेस्ट बनवली आहे ना ती सुद्धा घालायची आहे ग्रीन चिकनमध्ये. आणि सगळ्या चिकनला आहे ना एकजीव करून मॅरिनेशन करून कमीत कमी 15 ते 20 मिनिटं ठेवायचं. तर चला मॅरिनेशन करून घेऊया छान प्रकारे. तर आपला चिकन आहे ना खूप छान प्रकारे मॅरिनेशन करून झाला आहे. आता याला आहे ना एक 15 ते 20 मिनिटं रेस्ट देऊया. तोपर्यंत आहे ना फ्राय पॅनमध्ये आपला कांदा टोमॅटो भाजून आहे ना एक पेस्ट प्युरी बनवून घेऊया, चांगली अशी ग्रेव्ही बनवून तयार करूया. तर मित्रांनो फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यात घातला आहे ऑइल, तेल आहे ना छान प्रकारे आपला गरम करून घेऊया. आणि त्यानंतर हा जो बारीक चिरलेला कांदा आहे ना त्याला घालूया. लगभग तेल तर आपला गरम झाला आहे, कांद्याला घालूया आणि छान प्रकारे त्याला फ्राय करून घेऊया, मऊ करून घेऊया.
तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो कांदा आहे ना गोल्डन कलर आला आहे, मस्तपैकी मऊ झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता कांद्याची, छान प्रकारे तेलात शिजला. आता या स्टेजवर काय करूया, एक छोटा चम्मच आहे ना चिकन मसाला घालूया, थोडीशी घालूया हळद आणि एक चम्मच घालूया त्याच्यात धनिया पावडर आणि हे मसाले आहेत ना कांद्यामध्ये फ्राय करून घेऊया छान प्रकारे. तुम्ही पाहू शकता रंगत खूप छान अशी रंगत आली आहे. आणि त्यानंतर हा जो टोमॅटो आहे ना बारीक चिरलेला त्याला सुद्धा घालूया आणि मसाल्यांमध्ये छान प्रकारे याला शिजवून घेऊया. तर मसाले आपण थोडे थोडेच घातलेत कारण ऑलरेडी चिकन जो आपण बनवला आहे ना, मॅरिनेशन केला आहे ना, त्याच्यात सारे मसाले घातले आहेत, फक्त हे फोडणीसाठी मसाले टाकले आहेत. तर चला मसाल्यांना छान प्रकारे शिजवून घेऊया आणि जो चिकन मॅरिनेशन केलेला आहे त्याला घालूया आणि ग्रीन चिकन बनवून तुम्हाला दाखवतो. तर आपला कांदा आणि टोमॅटो आहे ना तेलामध्ये खूप छान प्रकारे शिजतोय, फ्राय होतोय, तुम्ही पाहू शकता कंडिशन. आता या स्टेजवर काय करूया, कढीपत्ता घालूया आणि कढीपत्त्याला चांगलं भाजून घेऊया, एक फ्लेवरसाठी छानसा असा टेस्ट येईल आपला जो आपण ग्रीन चिकन बनवतोय तो त्याच्यासाठी. तर चला एक 2 ते 3 मिनिटं आहे ना फ्राय पॅनचा झाकण करूया बंद आणि शिजवून घेऊया कांद्याला आणि टोमॅटोला. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये ग्रीन चिकन कसं बनवतात, कशा प्रकारे काय काय इन्ग्रेडियंट वापरल्यात, कशा प्रकारे चिकनला मॅरिनेशन केलं आहे, कांदा टोमॅटो कशा प्रकारे भाजला गेला आहे, कोणकोणते साहित्य वापरल्यात, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याचबरोबर दह्यामध्ये चिकन कसं फेटलं आहे, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची एक पेस्ट बनवली आहे हिरवी ग्रीन चिकनसाठी आणि कांद्याची सुद्धा एक चांगली पेस्ट प्युरी, कांदा टोमॅटो फ्राय केला आहे तेलामध्ये आणि जे खडे मसाले होते ना त्यांना सुद्धा हलकं रोस्ट करून त्याची सुद्धा एक पावडर बनवली आहे. तर या व्हिडिओमध्ये आहे ना पूर्ण माहिती तुम्हाला मी दिली आहे ग्रीन चिकन कशा प्रकारे बनवला जातो. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या रेसिपीचा, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला आपला कांदा आणि टोमॅटो आहे ना तो सुद्धा भाजला गेला असेल आणि आपला चिकन सुद्धा छान प्रकारे मॅरिनेट झाला असेल, तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, जो आपला कांदा आणि टोमॅटो आहे ना आणि त्याचबरोबर जे मसाले आपण घातले होते, हळद आणि एक चम्मच आपण घातला होता धनिया पावडर आणि त्यानंतर घातला होता एक चिकन मसाल्याचा एक चम्मच आणि कढीपत्ता घालून आहे ना कांद्याला खूप छान प्रकारे आपण शिजवून घेतला आहे. गोल्डन कलर आला आहे, मऊ झाला आहे. आता काय करूया या स्टेजवर, हा जो चिकन आहे ना आपला मॅरिनेशन केलेला त्याला सुद्धा घालूया. तो सुद्धा खूप छान प्रकारे असा मॅरिनेशन झाला आहे. रंगत पाहू शकता तुम्ही, कलर खूप छान असा कलर आला आहे. एक 20 मिनिटं झाली आहेत मॅरिनेशन करून. तर चला त्याला मिक्स करूया फ्राय पॅनमध्ये आपल्या कढाईमध्ये आणि एकजीव करून आहे ना शिजवून घेऊया.
तर चला जेवढं चिकन आहे ना त्याला याच्यात ॲड करूया, घालूया. पाणी वगैरे आता आपल्याला घालायचं नाही आहे, कारण दही आहे ना पाणी आपला रिलीज करेल आणि चिकन आपला छान प्रकारे शिजेल. पाहू शकता कंडिशन खूप छान असा चिकन दिसतोय. तर एकदा मिक्स करून घेतो. चिकनची कंडिशन खूप छान असा दिसते, रोगनसुद्धा तेलसुद्धा वर आला आहे. अजून तर आपण आत्ताच मिक्स केलं आहे, फ्रायसुद्धा झालं नाही आहे. आता या स्टेजवर काय करूया, फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनिटांना छान प्रकारे शिजवून घेऊया. तर ऑलमोस्ट 10 ते 15 मिनटं झाली आहेत. फ्राय पॅनचा झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपल्या ग्रीन चिकनची. तर पाहू शकता खूप छान प्रकारे आपला ग्रीन चिकन हे शिजतोय. तेलसुद्धा वर आला, याचा अर्थ आपले मसालेसुद्धा छान प्रकारे शिजले आहेत. आता या स्टेजवर काय करूया, थोडंसं मीठ घालूया चवीप्रमाणे आणि पाहूया कंडिशन कशा प्रकारे आपले मसाले आणि जो मीठ वगैरे घातला आहे ना छान प्रकारे शिजेल आणि खूप छान असा स्वाद टेस्ट येईल. तर रंगत पाहू शकता ग्रीन चिकनची खूप छान असा झाला आहे. आता थोडंसं पाणी घालूया आणि एक अजून 10 ते 15 मिनटं छान प्रकारे शिजवूया. तर फायनली मित्रांनो आपला जो ग्रीन चिकन मसाला आहे ना छान प्रकारे कुक झाला आहे, रेडी झाला आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही रंगत पाहू शकता, कंडिशन पाहू शकता, तेलसुद्धा वर आला आहे, खूप छान प्रकारे असा शिजला आहे. आता या स्टेजवर काय करूया, जर कसुरी मेथी तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही. त्याच्याने एक फ्लेवर येते छानसा, छानशी अशी स्वाद येते. मटन, चिकन, मच्छी कशातही तुम्ही वापरू शकता. तर चला एकजीव करूया, मिक्स करूया. आणि थोडी ग्रेव्हीसुद्धा मी ठेवली आहे, कारण थंड झाला ना का हा जो चिकन ग्रीन चिकन आहे ना तो थिक होईल, ग्रेव्हीसुद्धा थिक होईल. तर चला एक 5 ते 10 मिनटं आहे ना गॅसचा फ्लेम करूया बंद आणि सर्व करून दाखवतो मी तुम्हाला ग्रीन चिकन मसाला. घालूया या स्टेजवर फ्रेश कोथिंबीर. पाहू शकतात त्या फ्रेश कोथिंबीर कापून घेतली आहे, ती कोथिंबीर घालूया. 10 ते 15 मिनिटं बंद गॅसवर फ्राय पॅनचा झाकण करूया बंद आणि 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्हाला सर्व करून दाखवतो आजचा ग्रीन चिकन मसाला. फायनली आपला जो ग्रीन चिकन मसाला आहे ना सर्व केला आहे, रेडी झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, पीसेस पण खूप छान प्रकारे असे शिजले आहेत, मसालासुद्धा खूप छान प्रकारे शिजला आहे, रोगण वरती आला आहे तेल. एकदा अवश्य बनवा ही डिश रेसिपी आणि आनंद घ्या, नक्की स्वाद घ्या. भाकरीबरोबर भातासोबत खा आणि एकदा बनवून अवश्य पहा. आणि जर आवडली असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया असंच नवीन नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. आनंदी राहा, हसत राहा, खुश राहा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये ग्रीन चिकन मसाला कसा बनवायचा, कोणते कोणते साहित्य वापरले आहेत, काय काय इन्ग्रेडियंट वापरला आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. तर पूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून एंडपर्यंत शेवटपर्यंत पहा, रेसिपी बनवा घरच्या घरी, तुमच्या फॅमिली मित्रांसोबत शेअर करा. आणि जर रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून येणार तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून बेल बटन दाबा, जेणेकरून ज्या मी व्हिडिओ रेसिपीच्या बनवतोय ना व्हिडिओ फूडच्या झाल्या त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ओके, बाय.